गळती रोखणं कसं बघताय या सगळ्याकडे?
मला असं वाटतं ही आव्हानं वगैरे काही नाही. जे स्वार्थी लोक आहेत ते जातील. ज्यांना कायद्याची भीती आहे, ज्यांना ED CBIची भीती आहे, ज्यांना पदाची लालसा आहे, जे प्रभागात निवडून येऊ शकत नाही, अशांना असं वाटतं की आपण सत्तेबरोबर गेलं पाहिजे, पैसा मिळणार आहे. आणि एवढ्या मोठ्या लोभ दाखवल्यानंतर ही मंडळी चालली. परंतु ज्याच्यामध्ये धमक असेल ना, तो प्रवाहाच्या विरुद्ध पोहत असतो. आणि हे सगळे जे जे आत्ता जे घडतंय आपल्या पद्धती, ज्या पद्धतीने आपण बघतोय, राजकारणाचा जो चिखल झालेला आहे, ते चिखलामध्ये फसण्यासाठी ही सगळी मंडळी जाते असं मला वाटतं. आणि बाळासाहेबांनी निश्चितपणे मी सांगतो, राजसाहेब असो बाळासाहेब असो, प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचं धाडस आम्हाला शिकवलेलं आहे आणि यांना पुन्हा एकदा तो प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याची ताकद निश्चितपणे उद्धव साहेबांच्या माध्यमातून, राऊत साहेबांच्या माध्यमातून, आदित्य साहेबांच्या माध्यमातून आणि मला असं वाटतं राजसाहेबांच्या माध्यमातून दोघांकडूनही मिळेल.
साहेब, तुम्ही अनेक वर्ष असेल किंवा हे ज्या पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण चाललं हे थांबेल, एक ताकद ठाकरेंना मिळेल, शिवसेनेला मनसेला मिळेल असं वाटतं का?
त्या निश्चितपणे संपूर्ण Maharashtra चं लक्ष या दोघाही भावांच्या 5 तारखेच्या मेळाव्यासाठी आहे. आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, तसाच राजकारणामध्ये सुद्धा Maharashtra मध्ये परिवर्तनाची सुरुवात झाली असं मला वाटतं. आणि येत्या महापालिका, जिल्हा परिषद आणि मुंबई महापालिकेमध्ये त्याची निश्चितपणे या ठिकाणी ती दाखवली जाईल चुणूक, एवढा विश्वास त्या ठिकाणी मला आहे.
सुनील बागुल आणि मामा राजवाडे.
नाही, मुळामध्ये सुनील बागुल, मामा राजवाडे यांच्यावर जो काही तो गुन्हा दाखल झालेला आहे तो संपूर्ण शहराला माहिती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने तो वापर झाला, का झाला, हे त्यांनी आत्मपरीक्षण करणं भाग. मामा राजवाडे असो, सुनील बागुल असो, यांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण इतक्या वर्ष ज्या पक्षामध्ये काढले त्या पक्षाच्या पद्धतीने अशा पद्धतीने जाणं चुकीचं आहे. तुमच्यावर एखादा क्षुल्लक गुन्हा दाखल होते, आमच्यावर 38 38 40 40 केसेस चालू होते, मनसेच्या केसेस अजून चालू आहे, शिवसेनेच्या केसेस अजून चालू आहे, तिथं आम्ही कधीच डगमगलो नाही. त्यामुळे हे किरकोळ गुन्ह्यामध्ये तुम्हाला तिथं गवलं काय आणि तुमच्यावर दबाव टाकला काय आणि तुम्हाला मुंबईला बोलवून घेतलं काय आणि तुमचा प्रवेश थांबवला काय, हा हे आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे. एका रात्री तुमच्यावर गुन्हा दाखल होतोय, दुसऱ्या रात्री तुम्ही मुंबईला असतात आणि तिसऱ्या रात्री तुमचा प्रवेश होतोय, हे आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे. ही नाशिकची जनता परिवर्तनवादी आहे, ही जनता सगळे बघते कशा पद्धतीने प्रवेश चालू आहे, कशा पद्धतीने माणसं फोडायचं काम चालू आहे, नगरसेवक, आमदार, खासदार, याला उत्तर जनता देईल.
तुम्ही आणि सुनील भाऊ समकालीन आहात.
हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं, माझं मन प्रामाणिक मत आहे. काल आम्ही एकत्र होतो, परवा आम्ही, काल तुमच्यावर केस झाली, आज तुम्ही मुंबईला आहे आणि तुम्ही प्रवेश करताय, या जनतेलाच आश्चर्य सगळ्या गोष्टीचं वाटतंय. तुम्ही शपथीवर सांगताय की नाही आपण पुढे जाणार नाही, काही जाणार नाही. मामा राजवाड्यांच्या बाबतीत तेच झालं, घडलंय.
कुठला तरी दबाव निश्चितपणे या मंडळीवर आहे. मामा राजवाडे असो, सुनील बागुल असो, इतर जी मंडळी प्रवेश करते त्यांच्यावर नक्कीच राजकीय दबाव हा निश्चितपणे आहे.
सुनील बागुलांनी शिवसेना
परत स्टार्ट करू. सर्वप्रथम मी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी साहेब ठाकरे तसेच युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे व आमचे मार्गदर्शक खासदार संजयजी राऊत साहेबांचे मी मनापासून धन्यवाद करतो. पक्षाने जी पण जबाबदारी दिली ती पूर्णपणे मी पार पाडेल आणि येणाऱ्या काळामध्ये कोण पक्ष सोडून जात आहे, काय जात आहे याच्याकडे लक्ष न देता पक्ष वाढीस आपण प्राधान्य देऊ आणि आपल्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे आम्हाला लाभेलच. तसे सर्व मी पक्षाच्या सर्व ज्येष्ठांचे पण आभार मानतो की त्यांनी माझं नाव सुचवलं आणि मला महानगर प्रमुख पदाची जबाबदारी दिली.
किती आव्हानात्मक वाटतंय? पक्षाला एका बाजूला गळती सुरू आहे आणि आता तुमच्याकडे युवा चेहरा म्हणून बघितला जात आहे आणि ही संधी दिली.
मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जे लोक पक्ष सोडून जात आहेत त्यांच्याकडे लक्ष न देता आपण पक्षाला जे समोर येणारे आव्हान आहे ते पेलण्याची आम्ही क्षमता आहे आणि ज्या प्रकारे आपण समोर जाणार आहोत त्या प्रकारे आपण पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करू. आता ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे फार महत्त्वाचं आहे, तसं साहेबांचं पण मार्गदर्शन राहील, त्याप्रमाणे आपण पुढची दिशा ठरवू.
या सगळ्या आव्हान गळतीचं आहे ते कसं पेलणार आहात? पक्ष गळती कशी रोखणार आहात?
पक्षगळती ही आपण थांबवू शकत नाही, ज्याला जायचं तो जाणार आहे आणि जे आहे ते आता पक्षात एकनिष्ठ आहे, त्यांच्या सर्वांचं मार्गदर्शन करून आपण पक्षाची दिशा ठरवू.
अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून आपण कशी तयारी असणार आहे?
मी लहानपणापासून, माझे वडील हे पण शिवसैनिक होते आणि मी लहानपणापासून शिवसेनेचा सगळा प्रवास बघितलेला आहे, त्यामुळं पेलण्याची क्षमता ही आपल्यामध्ये आहे आणि युवा सेनेत पण आदित्य साहेबांच्या मार्गदर्शन असेल, वरुणजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं आहे आणि आता राऊत साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा पक्षवाढीचा एक अजेंडा, जे पक्ष सोडतील जातील त्यांचं काही विषय नाही, जे राहतील आणि जे नवीन येतील आपण त्यांच्या मार्गदर्शन करू आणि पक्ष वाढवू.
भाऊ, आणखी पण काही लोक पक्ष सोडायचे का? काय नेमकी आपली स्ट्रॅटेजी असणार?
आजच आपल्या पदाची नियुक्ती झाली आहे, आता सर्वांचं मार्गदर्शन घेऊन आपण सर्वांची चर्चा करू.
हो.